हॅलो गाईज, आशा किरणच्या क्लिनिकच्या या सुखी, समाधानी आणि निरोगी वैवाहिक जीवनासाठी मार्गदर्शन ठरणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. इथे आपण बोलतो त्या विषयांवर जे अजूनही समाजात दडून ठेवले जातात, पण त्यावर बोलणं तेवढंच गरजेचं आहे. आणि आजचा हा विषय खास आहे. सेक्स स्टॅमिनासाठी आयुर्वेदात वरदान मानलं जाणारं एक अतिशय साधं परिणामकारक उपाय ठरणारं धन्याचं पाणी. हो, आपल्या स्वयंपाकघरात असणारा हा धना तुमचा सेक्स स्टॅमिना वाढवू शकतो, तुमचं हार्मोनल बॅलन्स सुधारू शकतो आणि तुमचं यौन स्वास्थ्य अधिक मजबूत करू शकतो. पण हे खरं आहे का आणि हे कसं वापरायचं, यामागचं वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोन काय आहे, यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा हे गेल्या चाळीस वर्षांपासून क्लिनिकल Sexologist म्हणून काम करत आहे. त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची सुरुवात केली होती. तेव्हापासून हजारो जोडप्यांचं वैवाहिक जीवन सुखकर आणि समाधानी बनवण्यात त्यांचं मोलाचं योगदान राहिलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण क्लिनिकची मुख्य शाखा आहे आणि इथे ते सोमवार ते शुक्रवार दररोज रुग्णांना भेटतात. त्याशिवाय पुणे आणि मुंबईमध्ये त्यांच्या क्लिनिक्स आहे, जिथे ते शनिवारी आणि रविवारी प्रॅक्टिस करतात. त्यांचं मार्गदर्शन केवळ औषधापुरतंच नाही, तर आहार, जीवनशैली आणि नैसर्गिक उपाय यांच्या माध्यमातून संपूर्ण उपचार करण्यावर ते भर देतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की धन्याचं पाणी हे शरीरातील उष्णता कमी करतं, पचन संस्थाला मदत करतं, हार्मोन बॅलन्स करतं आणि थकवा दूर करतं. हे सगळे घटक सेक्स स्टॅमिनावर थेट परिणाम करत असतात. पुरुषांमध्ये स्पर्म काउंट वाढवण्यासाठी, वीर्य अधिक गाढ आणि पौष्टिक करण्यासाठी धन्याचं पाणी रोज सकाळी उपाशीपोटी घेतल्यास मोठा फरक जाणवतो. यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि फ्लेव्होनॉइड्स असतात, जे शरीरातील टॉक्सिक बाहेर टाकतात आणि टेस्टोस्टेरॉन सारखे पुरुष हार्मोन नैसर्गिक पद्धतीने सुधारतात. चांगला सेक्स स्टॅमिनासाठी पेल्विस एरिया आणि जननेंद्रियांच्या पुरेसा रक्तप्रवाह लागतो. धन्याचं पाणी हा रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी देखील उपयुक्त ठरतं. स्त्रियांमध्ये धन्याचं पाणी गर्भाशयाची उष्णता कमी करतं, पाळीतील तक्रारी दूर करतं, पी सी ओ डी सारख्या समस्यांवर देखील परिणामकारक असतं. तर दोघांनीही पती पत्नींनी हे एकत्रितपणे आहारात समाविष्ट केलं पाहिजे. तर यौन जीवनामध्ये केवळ हार्मोन्सच नाही, तर मानसिक स्थैर्य आणि शरीरातील सुसंगती देखील वाढू शकते. धन्याचं पाणी बनवण्यासाठी एक चमचा धने रात्री पाण्यात भिजवून ठेवा, ते पाणी सकाळी गाळून पिणं एवढाच हा पुरेसा उपाय आहे. आणि हो, हे पाणी थोडंसं गोडसर लागतं, त्यामुळे पिणंही कठीण वाटत नाही. डॉक्टर मुंदडा मात्र एक गोष्ट स्पष्ट सांगतात, हे सर्व उपाय उपयोगी जरी असले तरी प्रत्येकाचं शरीर प्रकृती वेगळी असते. काहींचं शरीर उष्म, काहींचं थंड, काहींना ग-, अगोदरच हार्मोनचे इश्यूज असतात, औषधं सुरू असतात. त्यामुळे कोणताही नैसर्गिक उपाय सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आणि यासाठी आशाकिरण सेक्स क्लिनिक यांना चाळीस वर्षांचा अनुभव आहे. तर समुपदेशन, आहारशैलीतला बदल आणि आयुर्वेदिक मार्गदर्शन तुम्ही जोडप्यांचं संपूर्ण जीवन बदलण्यासाठी काम करत आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की सेक्स स्टॅमिनामध्ये घट झाली आहे, मानसिक थकवा वाढला आहे किंवा पती पत्नीमधील जवळीकता कमी झाली आहे, तर छोटीशी सुरुवात म्हणजेच धन्याचं पाणी एक मोठा बदल घडवून आणू शकतं. पण त्यासोबत तज्ज्ञ मार्गदर्शन हवं बरं. तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, तुमची अपॉइंटमेंट आजच बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे त्या मार्गदर्शनाची शाश्वत खात्री, जी फक्त Dr.Umesh Mundada यांच्यासारख्या अनुभवी Sexologist कडेच मिळू शकते. पुढच्या भागात भेटूया अशाच एका नैसर्गिक उपायासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आयुष्य जगा आत्मविश्वासाने.